तुमचा अन- अमरावतीच्या जिल्हा परिषदमध्ये पोस्टिंग नंतर बी असा काही अनुभव आहे का?
अमरावती झेडपीलाही मला असेच अनुभव आलेले आहेत.
हां.
आता तुम्हाला ते अनेक अनुभव आहेत तसे, खूप काही सांगता येईल, पण त्याच्यातला एक महत्त्वाचा अनुभव मी सांगतो की जिल्हा परिषदेला शेतकऱ्यांना अनुदानावरती विहिरी दिल्या जातात.
हां, बोला बोला. हो हो.
हं?
हां.
आणि त्यावर्षी अशा खूप मोठ्या विहिरींचा कार्यक्रम होता आणि त्याच्यासाठी लाभार्थी निवडण्याचं काम जिल्हा परिषदचा एक्झिक्युटिव्ह इंजिनियर म्हणून माझं होतं.
हां. बरं बरं.
तर मी नियमानुसार ते लाभार्थी निवडले सगळे.
हां.
मी ग्रामपंचायतचा ठराव असल्याशिवाय, पंचायत समितीचा ठराव असल्याशिवाय किंवा जिल्हा परिषदेचा ठराव असल्याशिवाय त्या शेतकऱ्याला लाभार्थीच्या यादीत घेत नव्हतो.
हां. हां हां हां.
अनेक आमदारांचे, खासदारांचे आणि मंत्र्यांचे फोन यायचे.
हं.
त्यावेळेस वसुधाताई देशमुख या मंत्री होत्या.
कुठल्या मंत्री होत्या खात्याच्या?
अमरावती ते खातं नाही मला आठवत, पण त्या तिथल्या पालकमंत्री पण होत्या आणि मंत्रिमंडळात मंत्री पण होत्या त्या.
हां. बरं बरं बरं. हां.
तर मी नियमानुसार सगळं क- काम केलेलं होतं आणि मंत्रालयात एक दिवस ती यादी मंजूर करण्यासाठी मिटिंग लागली.
हं. हं. हां.
त्या मिटिंगला जिल्ह्यातले सगळेचे सगळे आमदार हजर होते आणि सगळ्यांच्या समोर मी ती यादी जे सी ओची पण मंजुरी घेतली होती मी.
हां. हां.
सी ओ चांगले ग्रस्त होते आणि सी ओंनी पण मला चुकीचं काम क- करा असं कधीच सांगितलं नाही.
हं. हां हां.
उलट म मला ते सपोर्ट करायचे की तुम्ही जे करता ते बरोबर आहे आणि त्याला माझा पाठिंबा आहे.
येस येस. हां.
तर आम्ही ती यादी मग त्या सगळ्या मिटिंगमध्ये ठेवली आणि ती यादी तिथे आम्ही सांगितलं की हे नियमानुसार केलेलं आहे आणि त्याच्यानुसार मग ते सगळं काही म मंजूर झालं तिथे आणि सगळे आमदार मग मिटिंग संपल्यावर निघून गेले.
हां. हां. हां.
मग तिथे वसुधाताईंचे मिस मिस्टर आले त्या वसुधाताईंच्या केबिनमध्ये आणि त्यांनी एक पन्नास लोकांची यादी दिली की हे आपले कार्यकर्ते आहेत.
हां. हां. म्हणजे ते आमदार बी नव्हते, इंजिनियर बी नव्हते, फक्त त्या बाईचा नवरा होता.
काही ते नाही, ते काही नाही. हां हां हां
अरे का रे आरामखोर, तू पण इथं इंटरफेअर करतो का रे?
हां.
हां बोला.
आणि त्यांनी सांगितलं हे आपले पन्नास कार्यकर्ते आहेत, त्यांचे नावं त्याच्यात ॲड करा म्हणे.
हां.
मग ती यादी सी ओकडे दिली वसुधाताई देशमुखांनी आणि सी ओकडे त्यांनी पाच सांगितलं की ही यादी याच्यात ॲड करा, काय नावं काढायची ते काढा, पण हे आमचे कार्यकर्ते या यादीत आले पाहिजे.
हां. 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 हां.
मग सी ओ माझ्या हां हां आणि मग ते सी ओ माझ्याकडे पाहायला लागले.
म्हणजे जे आमदारला चोरी करायला ना नामारीला कामाला येतात. हां.
सी ओची काही हिंमत होईना नाही म्हणायची.
हां.
मग मीच सांगितलं की मॅडम असं करता येणार नाही, हे मी करणार नाही म्हटलं आणि हे होत नाही.
हां. हां. हं.
मग त्यांनी सी ओला सांगितलं तुम्ही त्यांचे साहेब आहे, त्यांना आदेश द्या म्हणे की हे असं करा म्हणून.
हां. हां.
मग सी ओ म्हणे साहेब मॅडम ते ऐकत नसतात म्हणे ते, मी मी सांगूनही ऐकणार नाही म्हणे ते.
हां. हां.
मी सांगितलं नाही मी चुकीचं काम करत नसतो म्हटलं आणि आम्ही चुकीचे काम करायसाठी अधिकारी झालेलो नाही म्हटलं, तर हे काम आमच्याच्याने कदापि होणार नाही, हे तुमचे नावं मी कधीच ॲड करणार नाही म्हटलं.
बरोबर बोलले, बरोबर बोलले. कोण होते ते शिवसाहेब, काय नाव?
त्याचं नाव नाही आठवत बाबा मला, नाग नागपूरचे राहणारे होते ते आणि मराठी माणूस होता.
बरं सांगा. हां हां. मग?
त्या सिंगल मॅडम नंतर जी त्यांची पोस्टिंग झालेली होती बा, वनि वनिता सिंगल म्हणून त्यांच्या आधी सी ओ होती आणि वनिता सिंगल नंतर ते आलेले होते.
हं. हं.
पण सज्जन माणूस होता आणि त्या माणसाने मला पूर्ण सपोर्ट केला.
हं. हं.
कारण ते मला सांगायचे की मी तुमच्या मागे मागे आहे, तुम्ही का नियमानुसार काम करा, I will protect you you.
हं. हे बघा, तुम्हाला सांगतो, आस्तिक पांडे, दिवेकर, दिवेगावकर आणि आता कोण बाई एक करनवाल, तुम्ही शिव आहेत ना, ऐकून घ्या कसे प्रामाणिक शिव सुद्धा होते, लक्षात घ्या, लक्षात घ्या तुम्ही. हां.
आणि मी काय केलं मग मंत्रालयातूनच संध्याकाळी त्या सगळ्या ऑर्डर्स मी तिथूनच पोस्टात टाकून दिल्या मुंबईलाच.
हं. बर बर ओके.
कारण मला माहिती आहे की उद्या कधी आपण अमरावतीला गेले की उद्या आपल्याला पुन्हा या बाई बोलवतील आणि दबाव आणून पुन्हा त्या हे करायला लावतील, म्हणून मी तिथूनच त्या पोस्ट पोस्ट पोस्टात टाकून दिल्या सगळ्या ऑर्डर्स.
दडपण टाकतील. हां. हां हां हां.
आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही अमरावतीला आलो.
हां.
म्हणून माझ्या अपेक्षेनुसार सकाळी बरोबर नऊ वाजता सीओचा फोन आला की आपल्याला मॅडमनी बोलवलं आहे दहा वाजता त्यांच्या घरी.
हां. हां. हां हां.
गेलो आम्ही मग. मग तिथे गेल्यावर मॅडमनी सांगितलं ते मी सांगितलेले ताबडतोब पन्नास नावं टाका आणि ऑर्डर काढा.
हां.
म्हटलं मी ऑर्डर कालच काढलेले आहे, पोस्टात टाकलेले आहे.
हां. हां. हां.
मग मॅडम म्हणे अशा कशा तुम्ही आगाऊ आगाऊपणा केला म्हणे, माझ्या आदेश असताना तुम्ही असं कसं करू शकता.
हां.
म्हटलं मी चुकीचे आदेश पाळायला अधिकारी झालेलो नाही.
बरोबर.
आणि मग ती मॅडम काय म्हणे, आता पोस्टात टाकलेल्या त्या सगळ्या ऑर्डर काढून घ्या म्हणे, काही करा आणि त्या ऑर्डर काढून घ्या आणि मी सांगतो तशा नवीन ऑर्डर काढा म्हणे.
हां. हां. हां.
म्हटलं ते जमणार नाही मला.
हां.
मग त्यांनी सीओकडे पाहिलं. सीओ म्हणे मी पांढरेंना असं करायला सांगू शकत नाही म्हणे.
वा.
आणि मग त्या त्या म्हणे मग ठीक आहे तुम्ही दोघंही जाऊ शकता म्हणे.
हां.
आणि तिसऱ्या दिवशी सीओची ऑर्डर आणि सातव्या दिवशी माझी ऑर्डर.
म्हणजे कुठे जाऊ शकता? म्हणजे तुम्हाला काय हॉटेलमध्ये काम करायला बसत व्हायला पाठवता का? कोणत्या पक्षाची होती वनिताबाई? कोणत्या पक्षाची होती?
वसुधा देशमुख काँग्रेसची.
काँग्रेसची. अरे बघा काँग्रेसवाल्यांनो, काँग्रेस का बर्बाद झाली याचं कारण याचं सापडतं. अरे तुम्हाला मंत्री बनवला तुम्ही पण अशीच धंदे करता का डॉन सारखे? म्हणजे यांनी प्रत्यक्ष जे पण याच्या ठरावानुसार यादी बनवली विहीर अनुदानासाठी आणि तुम्ही त्याच्यात बदलाव आणतात आणि एका मंत्रीबाईचा नवरा त्या ठिकाणी घुसतो आणि तो सांगतो की मी सांगतो तसंच आहे का? का रे तुमच्या गुंडांच्या टोळ्या पोसायच्या आहे का काँग्रेसवाल्यांनो? त्यामुळे तुम्ही बर्बाद झाले, त्यामुळे तुम्ही बदनाम झाले आणि म्हणून भाजप सत्तेवर आली.
आता आता सत्तेवर आलेले भाजपचे लोकही तसेच आहेत, त्यांच्यापेक्षा दहा पट वाईट आहेत.
तुम्ही काही सज्जन नाही आहे. ये सव्वाशेर आहेत, दहापट वाईट आहेत.
हा, आणि म्हणून हा सगळा महाराष्ट्राचा सत्यानाश या लोकांनी केलेला आहे.
म्हणजे ते चोर हे महाचोर
हे चोरांचे बादशाह आहेत हे.
बादशाह आहे. हा माझन माझन ऐका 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 फडणवीस, तुम्ही पण ऐकून घ्या काय म्हणताय.
हा, हे इतके महाचोर आहेत की काय सांग. अत्यंत घाणेरड्या स्तरावर हे सगळं राजकारण गेलेलं आहे आणि याला जबाबदार देवेंद्र फडणवीस आहे.
हा
कारण की या नालायकांना संरक्षण कोणी दिलं असेल तर ते देवेंद्र फडणवीसने दिलेलं आहे.
हा
आणि देवेंद्र फडणवीसच्या पाठीमागे जर कोणी उभा असेल तर ते नरेंद्र मोदी उभे आहेत.
बापरे,
आणि हे सगळ्यांनी अशी ही गुंडांची
म्हणजे हा देवेंद्र फडणवीस हा शकुनी मामा आहे आणि फडणवीस हा धृतराष्ट्र आहे.
हा हा हे हे सगळं नरेंद्र मोदींच्या आशीर्वादाने चालू आहे.
अच्छा अच्छा. अरे बापरे.
आणि हे अशी सगळे घाण या देशामध्ये चालू आहे. कारण की काँग्रेसवाले नालायक निघाले आणि हे हे त्यांच्यापेक्षा दहापट नालायक निघाले.
हां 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 हां
ही अशी परिस्थिती आहे सगळी. आणि म्हणून सगळ्या जनतेने सावध होण्याची गरज आहे आणि या नालायक लोकांना खड्यासारखं दूर करण्याची गरज आहे.
हां येस येस हां
हे कोणीच चांगले नाही आहे. काहीतरी वेगळा ऑप्शन निवडण्याची गरज आहे आणि या नालायक लोकांना सत्तेवरून दूर करण्याची गरज आहे. अन्यथा गेल्या दोन तीन वर्षामध्ये भारतातले आठ राज्यांचे सरकार या भाजपने कसे पाडले, कसे आमदार फोडले, कसे खासदार फोडले, कसे राष्ट्रवादी फोडली, कशी शिवसेना फोडली आणि कसे देवेंद्र फडणवीस सत्तेवर आले, किती किती करोड रुपये दिले गेले.
हां ब बघा बघा हे बघा, तुम्हाला सांगू का की हे साहेब एवढे अनुभवी आहेत, उच्च शिक्षित आहेत, बुद्धिमान व्यक्ती आहेत आणि आता अध्यात्माचा अभ्यास करतात ते आणि प्रवचनं पण करत असतात. म्हणून मला म्हणायचं आहे की अशा माणसांना भेटणं हे माझं भाग्य आहे. आणि म्हणून म्हणतो, दिव्यत्वाची जेथ प्रचिती तेथे कर्माची जुळती. आणि म्हणून मी अशा माणसाला वंदन करतो की असे इंजिनियर माझ्या देशामध्ये पैदा व्हावेत. कोण म्हणे चांगली माणसं पैदा होत नाही, झाली आहेत, त्यांना काम करू देत नाही. आणि म्हणून म्हणतो सज्जनांनो, एकत्र या आणि दुष्ट दुर्जनांचा आपण नायनाट करू शकतो, यांना सत्तेवरून हाकलू शकतो, असं मला तरी वाटतं बुवा.
विशेषतः शेतकऱ्यांचा प्रश्न फार गंभीर झालेला आहे.
हां हां
शेतकऱ्यांसाठी आपण पुढे आलं पाहिजे.
हां
आज शेतकरी आत्महत्या करतायत, कोणाही पुढाऱ्याला त्याची लाज शरम नाही.
हां हां
आणि म्हणून शेतकऱ्यांनी एकत्रित होण्याची गरज आहे. शेतकऱ्यांनी या नालायक लोकांना मतदान करू नये असं मी आवाहन करतो.
हां हां बरोबर.
आणि जी काही तरुण पिढी आहे, या तरुण पिढीला आज रोजगार नाही, हे सगळे बेकार फिरतायत.
हां हां हां
तर या तरुणांनी पण जागं होण्याची गरज आहे. या तरुणांनी महात्मा गांधींचं चरित्र वाचण्याची गरज आहे, महात्मा गांधींचा अभ्यास करण्याची गरज आहे आणि महात्मा गांधींसारखं साधं आयुष्य जगण्याची शपथ घेण्याची गरज आहे.
येस जी सर. हां
तरच हे तरुण जगतील, अन्यथा या तरुणांना भविष्य नाही.
हां
जोपर्यंत तुमची तुम्ही विचारसरणी बदलणार नाही, तुमची राहणी बदलणार नाही, तुमचे विचार बदलणार नाही, तोपर्यंत तुम्हाला भविष्य नाही, हे तरुणांनी लक्षात ठेवा.
मी साहेबांचं खूप खूप आभार मानतो की त्यांनी जी काही सगळं जलसंपदाचं रहस्य आहे, एकनाथ खडसेंनी केलेलं पाप, अरुणभाई गुजरातींनी केलेलं पाप, ते आता अजित पवारने केलेलं पाप आणि ती कोणती वसुधा देशमुखबाईनं केलेलं पाप, काँग्रेसची काय असे ना, सगळे हे जी चोर मंडळी जी आहे त्यांना एक्सपोज केलं पाहिजे. नाही तर हे मोठा एक असा की सात्विक बुरखा पांघरून आपल्यासमोर येताना भाषणं ठोकता. तर मला असं वाटतं की हा जो प्रयोग आहे हा महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये राबवला गेला पाहिजे. मी या पांढरे साहेबांचं खूप खूप असा आभार मानतो. असेच चांगले इंजिनियर, चांगलेच प्रोफेसर, चांगले डॉक्टर आणि आम चांगलेच वकील आमच्या महाराष्ट्रात निर्माण झाले पाहिजे. म्हणून हे जी माणसं आहेत हे खरे तारे जमी पर के है, जमिनीवरचे खरे हे स्टार आहेत. स्टार हा सलमान आणि शाहरुख आणि अमिताभ नाही, ते तर नखरे करून नासून घालून पैसे कमवतात. पण हा माणूस स्वतःच्या जीवनाला धोक्यात घालून सुद्धा समजा एवढं सत्य सांगत असेल, ते हे आमचे खरे स्टार आहेत असं माझं म्हणणं आहे.